SMILE, स्मितहास्य. स्मितहास्य ही अशी वक्र रेषा आहे की जी आयुष्यातले भले भले प्रॉब्लेम सरळ करते. SMILE, SMILE हा शब्दच सांगतो बघा. S M I L E, smile म्हणजे see miracles in life every day. तर प्रत्येक दिवशी आनंदी राहा, खुश राहा, हसत राहा. लहान मूल, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपण किती हसत होतो, किंवा ते जर आठवत नसेल तरी तुमच्या आजूबाजूला जर एखादं लहान मूल असेल तर त्याला ऑब्झर्व करा, ते दिवसभरात किती हसतं. आणि जसजसं आपण मोठे होत जाऊ तसतसं आपलं हसण्याचं प्रमाण, आनंदी राहण्याचं प्रमाण खूप कमी झालं आहे, हो की नाही? तर कुठेतरी प मध्ये मी वाचलं होतं, तर लेखक असे म्हणतात की सबसे बड़ी बेरोजगारी अगर कोई कोई भी उद्योग में नहीं है, कहीं कोई भी बिजनेस में नहीं है, वो है अपने खुद के फेस पर. हसते रहो. आजपासून एक काम करा, पूर्ण दिवसात काही जरी कारण नाही मिळालं तरी कमीत कमी पाच वेळा मनापासून हसा. Fake it until you make it.